नमस्कार सर उद्या मतमोजणीचा दिवस आहे लेण्याद्री या ठिकाणी मतमोजणी होणार आहे कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे कुणा कुणाला सोडणार येणार आहे का उद्या तेवीस तारीख आहे आणि सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे त्यासाठी पुणे ग्रामीण एसपी ऑफिसकडून काही बंदोबस्त मिळालेला आहे आणि डिव्हिजनचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे हा बंदोबस्त पहाटे पाच वाजल्यापासून तर काउंटिंग संपेपर्यंत हा बंदोबस्त राहणार आहे सकाळी पाच वाजता बंदोबस्त संपूर्ण रोड रोडवरती बंदोबस्त त्याचप्रमाणे कार्यक्रमात म्हणजे काउंटिंगच्या ठिकाणी डी गेलेला आहे या ठिकाणी बंदोबस्त राहणार आहे तर सर्वात महत्वाचं मी नागरिकांना आवाहन करतो जे मतमोजणीच्या दिवशी ऐकण्यासाठी येणार आहेत त्यांच्या जे काही व्हेकल्स आहेत ते लेण्याद्री रोडवरनं आल्यानंतर उजव्या साईडला म्हणजे तिकडून आल्यानंतर उजव्या साइडला लेण्याद्री जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी त्यांच्या व्हेकल्स पार्क करायच्या आहेत टू व्हीलर असतील किंवा फोर व्हीलर असतील आता त्या पार्किंग जनतेसाठी ठेवलेलं आहे आणि जे वोटिंगसाठी मतदान मोजणीच्या प्रक्रियेमध्ये काम करणारे जे काही अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं पार्किंग सरळ त्यांनी सरळ यायचं आहे डी क्रॉस करून लेण्याद्रीचं जे पार्किंग आहे त्या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी कर्मचारी असतील ते फक्त तिथं पार्क करणार आहे रूमचं जे मेन गेट आहे त्या मेन गेटमध्ये फक्त आर ओ मॅडम ए आर ओ मॅडम आणि त्यांचे काही अधिकारी आणि ऑब्झर्वर यांनाच फक्त सोडण्यात या येणार आहे बाकी कोणालाही सोडण्यात येणार नाही आणि मी जनतेने आवाहन करू इच्छितो की जनतेने कोणीही मोबाईल या प्रिमायसेस मध्ये आणू नका म्हणजे जे स्ट्रॉंगरूमच प्रिमायसेस आहे त्या परिसरात जरी कुणी आलं तर त्यांनी आणायचं नाही मोबाईल आणि जे कर्मचारी जे आहेत आतमध्ये मतमोजणी प्रक्रिया करणारे त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा मोबाईल अलाउड नाही आहे फक्त बारा लोकांना मोबाईल अलाउड आहेत त्यांचे नाव आम्ही पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत जे बंदोबस्ताचे कर्मचारी वगैरे जे, जे आहेत त्यांना देण्यात आलेले आहेत बाकी बंदोबस्त तगडा बंदोबस्त आहे त्याच्यामध्ये एक डीवायस पी आहे दोन पोलीस निरीक्षक आहेत चौदा पी एस आय एपीआय आहेत आणि चौऱ्याण्णव कर्मचारी लावलेले आहेत आणि आमच्याकडची एक आर सी पी रॅपिड ऍक्शन फोर्स ती एक लावलेली आहे असा हा मजबूत बंदोबस्त लावलेला आहे आणि जनतेला शांततेच आवाहन करतो मी हार जीत सगळीकडे असते कोणीही कायदा हातात घेऊ नका जो कायदा हातात घेईल त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल जय हिंद जय महाराज सर मोबाईल बद्दल तुम्ही बोललात गेटच्या बाहेर मोबाईल उभारायला अनुमती आहे का नाही गेटच्या बाहेर जे आहे जे पार्किंग मध्ये आहेत लोक उभे राहतील त्यांना मोबाईल अलाउड आहे परंतु ह्या प्रिमायसेसमध्ये स्ट्रॉंगरूमच्या रूमच्या मध्ये कोणीही मोबाईल घेऊन जाणार नाही या सक्त सूचना पोलीस कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या यायचं सर्वांनी अगदी बरोबर आहे मोटरसायकल वगैरे हो कोणाला कोणालाच अलाउड नाही आहे पार्किंग झोन मध्ये पार्किंग गाड्या लावतील फोर व्हीलर टू व्हीलर आणि तिथून पायपा यायचं आहे आणि तुम्हाला संपूर्ण पीएस सिस्टीम लावलेली आहे जवळजवळ एक किलोमीटर आवाज जाईल इतके पीए सिस्टीम लावलेली आहे त्याच्यामुळे हो तुम्ही पार्किंग मधून सुद्धा ऐकू शकता इथंच यायला पाहिजे असं काही नाही आहे ठीक आहे